आज मराठ्यांच्या देवघरात शरद पवार साहेब असते. मनोज जरांगे पाटील हे शरद पवार यांचे हस्तक आहे, शरद पवार यांचं ऐकते असं म्हणलं जात होतं. आम्ही जीव तोडून सांगत होतो, मनोज जरांगे पाटील कुणाच्याच बापाचं ऐकत नाही, स्वतःच्या बापाचं ऐकत नाही, तर ह्या यांचं ऐकत नाही. आम्ही चढावरल्या गाड्याला कधीच धक्का देत नाही, आम्ही उतारावरल्या गाड्याला धक्का देतो. ह्या सगळ्या चढावरल्या गाड्या आहे, हे सगळे पक्ष संपण्याच्या मार्गावर आलेले आहे. यांना फक्त आता यांना पुन्हा आठवलंय, पुन्हा जाती जातीमध्ये कसं भांडणं लावता येईल. तुम्ही बघितलं, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी गोव्याला ओबीसी महासंघाच्या मीटिंगला गेले, लगेच शरद पवार यांनी आजपर्यंत ते मंडल आयोग किंवा ओबीसीचं कधी आठवण झाली नाही. प्रत्येक मराठ्याच्या प्रत्येक घरात साहेब शरद पवार साहेबांचा फोटो राहिला असता दैवत मानत होतं मराठा समाज किंवा यांनी पंतप्रधान व्हायला पाहिजे, ती त्यांची कॅपेबिलिटी होती. पण शरद पवार साहेबांनी हे जे कृत्य केलेले आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला त्यांनी आजपर्यंत पाठिंबा दिलेला नाही, उलट विरोधात काम केलेले, मराठा आरक्षणाची बाजू त्यांनी आजपर्यंत मांडलेली नाही. की हेच आहे. आता तुम्ही बघा, मराठे 6च्या 6 कोटी मराठे मुंबईला चाललेले. आता यांनी कुठे फिरते, पश्चिम महाराष्ट्र आपला सॉरी विदर्भातून यांनी नागपूरपासून यात्रा चालू केलेली आहे. यांनी काय केलं की जे विदर्भामध्ये सर्व ओबीसी समाज जास्त आहे त्या ठिकाणी, आणि ओबीसीचा यांना कळवळा आलेला आहे. इतके दिवस नाही आला, आतापर्यंत नाही आला, पण आता ओबीसीचा कळवळा आला, यांनी तिकडे चालू केलं. म्हणजे ओबीसी उचकवायचे आणि इकडून मराठे तर गरमच आहे, म्हणजे यांच्यात भांडणं लागतील, यांच्यात भांडणं लागले म्हणजे सरकार कोसळेल आणि मग यांचं काहीतरी सीझन, असा हा डाव असू शकतो. आम्हाला हे बी सारखे म्हणजे सत्ता उपभोगायचं कोणीच राहिलेले नाही. पहिले त्यांनी उपभोगली 2014 पर्यंत, त्यांनी आरक्षण दिलं नाही आणि यांनी दिलेलं नाही. आमच्यासाठी कोणीच नाही, आमच्यासाठी फक्त दैवत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आहे. मग आता मला एक सांगा, सरकारमध्ये जे असेल त्यालाच मागितलं जातं ना. आता काय शरद पवार साहेबांचं सरकार आहे का? आता सध्या जे सरकार आहे त्याच्या विरुद्ध मी तेच सांगितलं, चढावरल्या गाड्याला आम्ही धक्का देत नाही, जी गाडी उतारावरली हे कधी सरकारमध्ये येतील आणि हे कधी मागण्या मांडतील. अरे यांच्याकडे कोणी राहिलं नाही म्हणून यांना ओबीसीचा कळवळा आला, यांनी ओबीसीच्या ह्या आता सभा घेणं चालू केलेले. यांनी सत्तेत असतानाही मराठा समाजाला आरक्षण दिलेलं नाही. स्वर्गवासी अण्णासाहेब पाटलांसोबत काम केलेले शरद पवार साहेब आहे आणि स्वर्गवासी अण्णासाहेब पाटलांनी बी सांगितलं होतं, उद्या सकाळपर्यंत आरक्षण द्या नाहीतर मी आत्महत्या करील. त्यावेळेला शरद पवार साहेबच मला वाटतं मुख्यमंत्री होते. सकाळपर्यंत आरक्षणाची घोषणा झाली नाही, स्वतः अण्णासाहेब पाटलांनी डोक्यात गोळी मारून आत्मदहन केलेले असे असे शूरवीर मराठे होते. म्हणून अण्णासाहेब पाटलाचा प्रत्येक घरात फोटो आहे. शरद पवार साहेबांनी जर हे वसा जर त्यांचा सहवास त्यांना एकमेकांना लाभलेला आहे, जर ते जर बघितलं असतं तर आज मराठ्यांच्या देवघरात शरद पवार साहेब असते. आणि मला तरी शरद पवार साहेबाला एक विनंती आहे की साहेब, एवढं तरी कार्य तुमच्याकडून मराठा समाजाच्या झोळीत आरक्षण टाकण्याचं व्हावं ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.